हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या परफ्यूमचा सुगंध. सावित्रीबाई काळे यांच्या घरात दर रविवारी दुपारच्या सुमारास एक विचित्र गोष्ट घडत होती. घरभर एक जुना परफ्यूम दरवळत असे. तो वास फारच मोहक होता, पण त्यात एक अजब ओल होती. जणू काही भूतकाळाची सावलीच त्या सुगंधात मिसळलेली होती. घरात चारच माणसं. सावित्रीबाई, त्यांचा मुलगा अनिकेत, सून प्रिया आणि त्यांची लहान मुलगी तन्वी. कोणीच परफ्यूम वापरत नसे. अनिकेतला तर सुगंधी वस्तूंचा तिटकाराच होता. पण तरीही दर रविवारी एकाच वेळेला, साधारण सव्वा एक ते दीडच्या सुमारास घरभर तो परफ्यूम दरवळत असे. "आई, पुन्हा तो वास!" प्रिया दरवेळी अस्वस्थ होत म्हणायची. सावित्रीबाई मात्र शांत आवाजात म्हणायच्या, "तो वास म्हणजे आठवण आहे, विसरलेल्याची." पण प्रिया गोंधळून जायची. "विसरलेल्याची आठवण? म्हणजे कोण आई?" सावित्रीबाई काही उत्तर देत नसत. फक्त खिडकीतून बाहेर बघत बसायच्या. जुन्या झाडांकडे, जणू काही कोणी तिथे उभं होतं. घर जुनं होतं, तीस वर्षांपूर्वी बांधलेलं. लाकडी फर्निचर, जुन्या काळच्या टाइल्स आणि एक छोटं गोड अंगण. तिथे आजही सकाळी तुळशीला पाणी घालण्याची सवय सावित्रीबाईंची होती. एके दिवशी अनिकेत ऑफिसला गेला होता आणि प्रिया एकटी घरात होती. ती स्वयंपाकघरात जेवण बनवत होती आणि अचानक परफ्यूमचा वास पुन्हा पसरला. प्रिया स्वयंपाक थांबवून बाहेर आली. "कोण आहे?" ती थोडी मोठ्या आवाजात म्हणाली. उत्तर नाही. ती हॉलमध्ये आली. हॉलमध्ये एक जुना अल्मिरा होता. तिचं दार थोडं उघडं होतं. तिने दार उघडलं. आत कोणी नव्हतं, पण तिथूनच तो परफ्यूमचा सुगंध सर्वाधिक येत होता. अल्मिराच्या तळाशी एक जुनी छोटी बाटली ठेवलेली होती. झाकण गंजलेलं, पण बाटलीत थोडा द्रव अजून होता. त्यावर लिहिलं होतं, लिली ऑफ मेमरीज. प्रिया चकित झाली. ती बाटली हळूच उचलली आणि वास घेतला. हो, हाच तो वास होता. पण तिचं लक्ष एका गोष्टीकडे गेलं. बाटलीवर एक नाव कोरलेलं होतं, सुमन. प्रिया लगेच सावित्रीबाईंकडे धावली. "आई, ही बाटली कोणाची?" सावि सावित्रीबाईंचा चेहरा पांढराफटक झाला. हात थरथरले. "ती बाटली? ती इथे अजून आहे?" त्यांनी बाटली हातात घेतली आणि डोळे मिटले.
ती माझ्या बहिणीची होती, सुमनची." सावित्रीबाईंची बहीण सुमन. घरात कोणी तिचं नाव घेत नव्हतं. प्रिया आणि अनिकेतलादेखील तिच्याबद्दल फारसं काहीच माहीत नव्हतं. त्या रात्री प्रिया शांत बसली होती, पण तिच्या मनात प्रश्नांचा पाऊस पडत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने थेट आईकडे विचारलं, "आई, सुमन मावशीबद्दल मला सांगा ना, ती कुठे आहे आता?" सावित्रीबाई थोडा वेळ शांत राहिल्या. मग म्हणाल्या, "ती कुठे आहे हे मलाच ठाऊक नाही गेली तीस वर्षं." "ती गायब झाली?" प्रियाने विचारलं. "गायब नाही, पण निघून गेली. माझं लग्न झालं, ती माझ्यासोबत राहत होती काही दिवस. पण मग एक दिवस सांगून निघून गेली, मी पुन्हा परत येईन रविवारी. आणि ती कधीच परत आली नाही." सावित्रीबाईंचा आवाज थरथरला. त्या दिवशीच हा परफ्यूम घरात शेवटचा वेळ वापरला गेला होता. पुढच्या रविवारी अनिकेतने ठरवलं की तो परफ्यूमचा वास नेमका कुठून येतो ते शोधायचं. त्याने संपूर्ण घरात कॅमेरे लावले. दुपारी सव्वा एक वाजता परफ्यूमचा वास पुन्हा दरवळला. कॅमेऱ्यात काही दिसलं नाही. फक्त पडद्यावर हलकी हालचाल झाल्यासारखं आणि खिडकीबाहेर एक स्त्रीची सावली क्षणभर दिसली. ती सावली जणू कोणीतरी ओळखीची वाटत होती. पांढऱ्या साडीतील, हातात एक पुस्तक आणि हलकं स्मित. कॅमेरा झूम करून बघितल्यावर सगळे थक्क झाले. ती सावली सुमनचीच होती. जुने फा जुने फोटो पाहून खात्री झाली. त्या रात्री सावित्रीबाई खिडकीत बसल्या होत्या. त्यांना पुन्हा तो वास आला. यावेळी त्यांनी आवाज दिला, "सुमन!" खिडकीच्या बाहेर हलका उजेड पडला. एक मंद, ओळखीचा आवाज ऐकू आला, "तू आठवतेस मला, ताई. मी दिलेलं वचन पूर्ण केलं. दर रविवारी येते मी, कारण तू अजून माझा सुगंध घरात जिवंत ठेवतेस." सावित्रीबाईंच्या डोळ्यांत पाणी आलं. "तू गेलीस का सुमन? कुठे आहेस आता?" "मी गेले तेव्हा कुणालाही दोष नव्हता ताई. तो अपघात होता. नदीचं पाणी फार खोल होतं. मी फक्त परत यायचं ठरवलं होतं, पण शरीर परत आलं नाही." त्या आवाजानंतर परफ्यूमचा वास पुन्हा पसरला. पण यावेळी एक वेगळं उबदारपण होतं. सावित्रीबाई हसल्या आणि म्हणाल्या, "आत येऊ नकोस सुमन, तू मनात कायम आहेस." त्या दिवसानंतर पुन्हा कधीही परफ्यूमचा वास आला नाही. प्रिया आणि अनिकेतने ती बाटली एक खास ठिकाणी ठेवली, सुमनच्या जुन्या फोटोसोबत.
त्यांच्या लहान मुलगी तन्वीने एकदा विचारलं, "आजी, ही बाटली का ठेवली आहे?" सावित्रीबाई हसल्या, तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाल्या, "ही एका आठवणीचा सुगंध आहे बाळा. काही वास मनात कायम राहतात, जसं काही नाती." काळ पुढे गेला, घर नवं झालं, लोकं बदलली, पण त्या परफ्यूमचा सुगंध अधूनमधून अजूनही कुणालातरी जाणवत असे. कदाचित आठवण जिवंत असली की माणूस मरत नाही. सुमनच्या सुगंधासारखा, तो जो दर रविवारी परत येत राहतो, फक्त प्रेम आणि आठवणींच्या रूपात. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.